तर एवढं सामान घेतलं ना, एवढं कोणी घेतलं पण नसेल.
काय
हे आणि हे आबाईने घेतले संडाशी बालडी.
संडासची बादली घेतली.
संडाशी संडाशी. तो हे गाईस, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगिंग चॅनलवर. तर आज चाललोय फिरायला, क्रिसमस आहे आज, तर सुट्टी होती आज कामावर, मित्रांना पण सुट्टी होती, तर त्यांना फोन केला, ते येत आहेत. आज चाललोय, बोलो कोरममध्ये जाऊया फिरायला. दोघा तिघांना फोन केलाय, ते येत आहेत बोलले. तोपर्यंत आपला अवतार आहे असा, तो चेंज करूया आणि कपडे नवी दुसरे घालून लगेच निघूया. तोपर्यंत ते पण येतील, मग आपण कोरमला जायला निघूया. तर तुम्हाला मी थोड्या वेळाने भेटतो. काही सगळे आलेले हे बघा, इथेच आहेत.
बघ ना रायगडला मानाचे प्लॅन ना.
हे बघा इथे थांबलाय.
या आता कधी पण करा फुटबॉल.
आता जाऊया आपण. माझी तुटली सेल्फी स्टिक पडल्याने तुकडा पडला तिचा, स्टँडच गेला मी.
ए मानस,
आता याच्या इथे जाऊन घेऊन येऊया, कासवाची इथे घरी जाऊ आणि घेऊन येऊ.
हे मी काय बोलतोय, रायगडचा प्लॅन करायचा का?
काय कधी जायचं?
तो बोलतोय चल चल इथून चल, इथून चला, तिथून चला, मला काय इथून जवळ पडेल, इथून पण जवळ पडेल.
चल ना इथून. हेच आपली सेल्फी स्टिक घेतलेली आहे याच्याकडनं, या कासवाकडनं. आणि आता निघाले, रिक्षामध्ये बसले. आता जाऊया कोरमला. डायरेक्ट जात नाही म्हणून नितीनला आता जाऊया, तिथून मग चालत जायला लागेल आपल्याला. मग डायरेक्ट तिकडे भेटूया. चला बाय बोले, बाय बोले.
बाय.
लाईक झिरो साला. गाईस आलो आता कोरम मॉलच्या इथे. लय गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हो ना, हा. दलिंदर आहेच का तू? खूप गर्दी. चला जाऊया आता आतमध्ये, आतमध्ये जाऊया आता.
चला आतमध्ये गाईज.
काय बोलतो?
खिलवणार काय तुझा?
बर्थडे कोणाचा आहे? अरे अजून बर्थडेला टाइम आहे, अजून एक वर्ष आहे गाईस बर्थडेला, पुढच्या वर्षी बर्थडे.
कोणत्या रस्ते या आवडा मोठं
गाईस आता कॉमेडी काय झाली माहिती आहे का? व्हिडिओ काढण्याच्या नादात ना आम्ही लेडीजच्या लाईनीमध्ये गेलो आणि हा बघ, हा लेडीज सगळ्यात नाही मस्ती करतो. लेडीजच्या लाईनीमध्ये आता उभं राहिलो असतो आम्ही. बघितलं लगेच फिरलो, यू टर्न. गर्दी खूप आहे, गर्दी खूप आहे. गाईस आबाईला कपडे घेतो इथून. आज याचीच मजा घेतो, थांबा. आज गाईस याचीच मजा घेऊया. लय गर्दी आहे खूप.
अरे कसले गर्दी आहे. अरे पण जायचं कुठं ते तर सांगा, नुसतं काय खायचं चालू आहे का?
पहिलं जायचं.
खायला काय नाही. अरे आपल्याकडे पैसे नाही गाईस, कुठे आहे बघा, हे मला बोलतात खायला घेऊन जा. हे बघा मधीत काय फोन टाकतोय. Merry Christmas Abhay, merry Christmas bro.
मेरा यसू यसू,
तर
मेरा यसू यसू.
गाईस याला काहीतरी बोलायचंय. हा बघा काय
यांच्यासाठी कपडे घ्यायला आता बघा मित्रांनो इकडे.
तुझ्या याला माझ्या कशाला येतंय? हे काय मला पाहिजे. हा अभय, हे अभयची गर्लफ्रेंड, दोनों भी गुंगे.
तोंड दिसतंय का माझं? तोंड दिसतंय का? मी नाही आहे मित्रांनो.
काय काय परत का वा. चला करून करून काय काय गेले बघा. जाऊया दुसरीकडे. आज मॉल में घुमेंगे गाईस. तर आपण अशा एका चांगल्या ठिकाणी आलेलो आहे, दाखवतो थांबा तुम्हाला. गेमिंग झोन मध्ये, गेमिंग गेमिंग. हे चल ना जरा आतमध्ये फिरू ना, आतमध्ये फिरू जरा, टाइमपास काय काय बघू. हे बघ पीठ भांडणं चालू आहे, लय भांडणं, हे भांडणं चालू आहे.
हा ना,
काय बोलतोय रे
खूप भांडणं झाले बाबा इथं.
भांडणं? ते बघ ना आई सोबत तो बघ, हा बघा काही कधी न भेटल्यासारखं भांडतायत. अरे वय काय करतायत काय काका, काय आलं रे
बाबा 1200 रुपये तिकीट आहे एक कार्ड खेळो.
तुला? कार काय सोपं वाटलं का घ्यायचा म्हणजे? या लो, अरे काका पण गेले त्याच्यामध्ये, काका पण गेले खेळायला. एवढी भांडणं करायची.
ते काका याच्या ओळखीचेच मित्रांनो.
काका कोण लागून गेलाय माझं ओळखीच आहे, काय पण बोलतो.
अजून काय, अजून काय?
चला
काकांना मी याच्यावर बघितले दोन तीन वेळा. आहे याला म्हणजे काय ना काय चालू असतंय. आता ह्याची आबाची गर्लफ्रेंड हरवली आहे, तिला आम्ही मॉलमध्ये शोधतो इथं.
ते चल ना आबाय, काहीतरी खायला नाही ना. ए तू काय एकटा का?
आमचा दुसरा ब्लॉगर आहे
पुढं बघ, तू पुढं बघ.
हा आमच्या सोबत येऊन सुद्धा न आल्यासारखा करतो.
हा, दुसरा ब्लॉगर आहे. काय त्यांनी काय केलं माहिती, मागाशी व्हिडिओ काढायच्या नादामध्ये एका बाईला जाऊन आपटला आणि ते यायला बघत.
काय हे काय काय
सो गाईज, ह्याची गर्लफ्रेंड हरवली, आता खाली शोधतोय आम्ही. तुला काय बोलायचंय का?
ब्लॉगिंग चॅनल कोणाचा, ब्लॉगिंग करतोय कोण?
काय नाही, काय बोलणार नाही, फक्त ब्लॉग
जाऊन दे त्याला, आपलाच आहे, करू द्या.
करायचं म्हणून चालू केलाय. आणि आता मॉलमध्ये बघा काय वाटतं.
चल तिकडनं खाली
तर जे मेन ब्लॉगर आहेत त्यांना मी दाखवतो. आमच्या गावात मेन ब्लॉगर काय बोलतच नाही. ब्लॉगर बोला की. हो शेठ,
बोला त्याला, खाली जाऊ ना, फोटो काढायचे.
मला ते
एवढी मजा नाही बघ गाईस, टाइमपास साठी आलेलो.
मी ऐकलं मला तुझा ब्रेकअप झाला म्हणून. काय सण मराठी असेल ना तर मजा येते. काय काय परत काय काहीतरी बोलला सण बोलला, मराठी असेल तर मजा येते.
हो. काय आई शपथ, पडलो असतो आता.
आपल्या ब्लॉगर काय बोलतच नाही. बोला की तुमची गर्लफ्रेंड हरवली वाटतं आता काय
ब्लॉगर का बसलाय
काय काय माझा कशाला ब्रेकअप?
ब्रेकअप झाला ना तुझा?
आपली पोर कोण आहेच नाही तर ब्रेकअप काय
नाही रे, सुविधा पण आहे ना.
आपण?
ब्लॉग मध्ये.
चाटा आणि इसके मुंह पे चाटा.
काय
एवढी पब्लिक आले नाही.
वन साइड गर्दी जायचं, वन साइड गर्दी.
वन साइड गर्दी, क्रिसमसची गर्दी नाही.
आपण आपलं पेट पूजा करायला जाऊ जरा.
काय खाणार होता आपण?
हा नेतो आपल्याला डॉमिनोज मध्ये नेतो.
नाही, वडापाव खायला.
बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा आहे?
त्याला तर दाखव, येणारा माणूस
चल चल.
बर्थडे कोणाचा आहे?
नाही दाखवत तू. डॉमिनोज मध्ये घेऊन हे आले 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 आले.
पार्टी पार्टी, बर्थडे पार्टी काय?
चल चल, कुठं जायचं? तिकडं फोटो काढू चल. साईड साईड.
पेपर लावायचा काय?
हे बघा कपडे फाटलेले आम्ही घालतोय आणि बोलताय डॉमिनोज मध्ये नाही आम्हाला.
जिंदगीच फाटलेली तुझी, जिंदगीच फाटलेली आहे.
आता जिंदगी फाटले. ए!
क्या भगारेला आहे माम गाडी आहे. हे फोटो काही झाले आपले, फोटो बिटो काढून झाले.
पहिला
जाऊया आता दुसरीकडे,
पाहिला
दुसरीकडे जाऊया आता. फोटो बिटो काढून झालेत आपले.
आता कुठे
आता खायची दुकानं कुठे आहेत? सगळ्यात पहिला खायला झाला. खाली कुठे?
काही फोटो आला पाहिजे ते.
चल चल घे चल. गाईस हे बघा घ्यायला का आलो आम्ही. याकुल हे तर घ्यायचं.
फोटो मी
अरे हेच तर रे बाबा.
ते मानस मांजर आहे ना, त्याच्यामुळे त्याला दूध लागतं पियाला.
काय काय
तर ते आम्ही दूध घ्यायला आले. बघा, हे दुधापासून बनतं ना, ते मानसला जाम आवडतं, त्यासाठी आम्ही
चला एकदम गलिच्छ कॉमेडी,
तर मांजरीची एवढी इच्छा पूर्ण केली आम्ही.
एकदम गलिच्छ कॉमेडी. चल चल ते आता परफ्यूमचा शोध चल.
ते पियाला ना मला भूक नाही लागणार परत. ते घेतोय रे.
हा मग घेतोय ना, चला ना, तुम्हालाच पाहिजे ना.
ब्लॉग
आपण बघता काय बॉक्स साठी नाही बघ, खायला प्यायला तर घेऊ की नको.
कट मार मानस एवढा.
अरे मला परफ्यूम पाहिजे रे. कुठे आहे कुठे?
मानस तुला बिस्किट पाहिजे का दुधात बुडवून?
तेवढंच राहिलं आता.
MRP काय?
काहीच आपलं एवढं सामान घेऊन झालेलं हे.
काय
आणि हे आबाईने घेतले संडाशी बालडी,
संडासची बाटली घेतली.
संडाशी बालडी घेतली. आपलं नाही ते, तिथं होतं ते असंच.
गाईज,
आपलं नाही ते दुसरं काहीतरी
संडाशी. अरे कुठे यार परफ्यूम कुठे आहे? थांब इथं. हे बघ हे बघ, हे मार अभय लाली.
ठीक आहे.
गाईज हे परफ्यूम,
नाही रे कुठे गेले?
हा परफ्यूम आहे
हा थांबा थांबा, काय बोलतोय?
गाईज हे परफ्यूम आहे. हे परफ्यूम तुम्ही लावून बघा, याचा वास दिवसभरात कधीच जात नाही.
हे माझं आणि आबाईचं आवडले पुढे
एकदा लावला ना तुम्ही तुमच्या अंगाला.
तिच्या आईला काय बोलतोय मी? काहीच भेटलेलं आपल्याला परफ्यूम.
नाही हा
आता इथं शोधू. काय घेतोय तू?
मी पण घेतो एक चांगला,
हे घेऊ ना चांगला
चल चल, कुठला एक चांगला कुठला तरी परफ्यूम बघू.
मी पण घेतो.
वास खोललेला असेल बघ ना, वास टेस्ट ते बघण्यासाठी
बघ रे.
हे नको रे अजय, नको हे.
असतो ना एक. ये धर ये धर, बघण्यासाठी एक असेल ना तो घे. हा बघू बघू,
सही आहे रे मानस.
मारशील नाकात तुझ्या यायला.
सही आहे,
ए जितू, ए जितू, हा बघ हा बघ.
सही आहे जितू, सही आहे. आपण डार्क वाला दाखव इकडं.
अरे वास तर बघ याचा.
बघितलं रे मी.
अरे डव आहे ना, नाही फॉग
डव शॅम्पू वापरतो का आता?
डवचं.
नाही साधा लाय. या व्हिडिओ चालू आहे ना.
अरे काय मानस तुझ्या फोनचं ते.
अरे बघा
हे बघा, हा इथं काय लिहिलंय गाईस, आणि हा बोलतो काय माहिती का, डव शॅम्पू.
डव साप.
हा तुम्ही दोघं पण धावत.
गाईस तर एवढं सामान घेतलं ना, एवढं कोणी घेतलं पण नसेल इतकं सामान घेतलंय आम्ही.
तर गाईज आता आम्ही आतमध्ये
पूर्ण
अरे काय घेतलं
बाहेर आलोय.
ट्रॉली भरून घेतलेलं आहे ती गाडी.
काय घेतलं
ट्रॉली भरून घेतले, दोनच सामान घेतलंय.
दाखवा जरा, हे बघा
अरे भरपूर झाला आमच्याकडे.
अजूनही घे, ते पण दाखव.
आता आम्ही चाललो बुटे घ्यायला.
ते ते
गाईज, आता आम्ही चाललो बुटे घ्यायला.
एवढं सामान घेतले. आता आम्ही चाललोय कुठे घ्यायला, सगळंच घ्यायला जाऊ ना. चला जाऊया आता बाहेर, काहीतरी खाऊया आणि तिथून डायरेक्ट बघू घरी गेलो तर, नाही तर हा बघू.
ओपनला जाऊ.
गाडी आणली, चालत याच्या आईचा घो, याच्या चालत जायचं बोलतो उपवनला.
नाही चालत. आम्हाला काय पाय तोडायची सवय लागली.
चला भेटतो तुम्हाला नंतर. व्हिडिओ का चालू केली तू?
मांजरीला दूध प्यायला गाई पण किती आहे? हे मांजरीला दूध प्यायचे गाई पण किती आहे?
काय खायला तर आणलं खायचं खायचं, अजून का पैसे कशाला उगाच दिले का तिथं? हा ते पण जीपे गेले. हा चला जाऊया आता. अरे एवढं लांब.
तुम्हाला जीपेचा अर्थ माहितीये काय? गाड पे.
जीपेचा अर्थ म्हणजे गुगल पे.
नाही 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 मित्रांनो, उलट आहे ते, उलट आहे ते मित्रांनो, उलट आहे.
फालतूगिरी करू नये आहे, मारण्यात येणार आहे तुम्हाला. ते टॉर्च तर बंद कर.
आम्ही चाललोय घरी मित्रांनो.
मॉल काय ना तिच्यात आलो आता मॉल मधून,
मारणार आहे आपण, काय मारणार आहे? जीपे मारणार आहे आता. आता आपण जीपे मारणार आहे.
आलोय मॉल मधून बाहेर, आता चाललोय घरी.
हा, आता मी जीपे करणार आहे.
हे बोलता जाऊया चालत, यांना काय होत आला काय माहिती चालत जायचं.
जीपे मारणार आहे. ते पैसे वाचवायच्या हिशोबाने.
चला मग, साला आयुष्यभर कंजूसच राहा रे तू.
अरे थोडे वाचले पाहिजे ना. आम्ही मारणार नाही मग जीपे.
जाऊन दे, चला चालत तर चालत, बोलत बोलत जाऊया चालत घरी.
तू पैसे देतो तर जाऊ काय?
भावा ए मी रेडी आहे भाई पैसे द्यायला, रिक्षाने चला पण.
चल
चल चल चल चल रिक्षाने.
तर
काहीच नाही नाही रिक्षाने जायचंय, उगाच चालत नेतात रे एवढ्या लांब.
आमचा आता विचार चालू आहे कोणाला तरी मारूया, डायरेक्ट पोलीस स्टेशन घेऊन जातील. म्हणजे आम्हाला रिक्षाची पण गरज नाही आणि गाडीची पण गरज नाही.
मग आम्ही काय दिसत नाही ना, आम्ही पळून डायरेक्ट घरी. आणि रिक्षाने जाऊया, रिक्षाने जायचंय.
हे पळून गेलं मी जाईल जेलमध्ये.
साला कंजूस आहे रे गायचा.
काहीच मी नाही, माझा भाऊ.
रिक्षाने जायचं आता, जाऊया.
माझ्याकडे पैसे आहेत.
चला आता तुम्हाला आता रिक्षात भेटतो. काहीतरी खायला घेऊन चालला, हा स्वतः घेऊन चालला. आणि त्या बॅकग्राऊंडला आवाज येईल ना तुम्हाला बँजोचा, तर आपलाच आहे ठाण्याचा सप्तसूर, तिथेच वाजवत आहे नितीनला.
मी त्यांना बोललो चला जाऊ काहीतरी खायला. आता जस्ट आम्ही बघून आलो.
हल्दी शो, हल्दी शो आताच बघून आलो, बोला जाऊया.
आता आम्ही जस्ट बघून आलो.
तुम्हाला दाखवतो थांबा, लांबूनच दाखवतो. हे बघा गाईज आपले मित्र इतर वाजवतो. गाईस आलो आहे आता रिक्षामध्ये, आता जाऊया. हे कुठे जायचंय? यशोधनला काय हाय काय तिथे उतरायचं काय पण यशोधनला ते तर सांग.
काय गेला आता परत खाली येणार तो खायला.
काय खायला काय जायचंय ते सांग मला.
ते खायला काय
चल तिथे गेला हो.
तिथं काय रे, त्या ऍक्शन ढवलेला जाऊ.
दवलेला.
ठेवलेलं लागले. Bye bye. तर गाईज, आता आलो, रिक्षामधून उतरले. आता खायला, आता काय खायला घेऊन आले बघा. भिडला लगेच पोरीसोबत, लगेच चॅटिंग यांची चालू होती. काय बोलणार आता. आता आलोय शोरमा खायला. शोरमा, शोरमा खाई. हे दोघं इथे आहेत. हा इथं फुल चॅटिंग मध्ये बिझी आहे. आणि काहीच आपलं खाऊन झालं, सगळं झालं, शोरमा हिरमा. आता जाऊया घरी. घरी जातो आता. परत हा ब्लॉग एडिट पण करायचा आहे आणि टाकून पण द्यायचा आहे लगेच. आणि उद्या जायचं आहे आपल्याला, गावाला जायचं आहे. चला, तर उद्याचं बघू काय प्लॅन. उद्याचा ब्लॉग झाला तर मग येऊ शकतो, नाही तर नाही. तर आता घरी जाऊया. गाईज, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा आणि ब्लॉग शेअर पण करा, कमेंट पण करा. चला ए, बाय कर रे मुख्यानो, बाय करा. चला.
Yeah.